नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची प्रभावी सेवा कोणती करायची आणि सेवा करताना आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि आपण याच काळात का सेवा करायची याबद्दल आपण माहिती घेणार. दिनांक 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अडचणी ह्या आयुष्यात नाही तर त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय मिळवू त्या दिवशी आपोआप आपल्याला मार्ग मिळतो. तर मैत्रिणींनो, 21 जुलैपर्यंत आपण कोणत्या सेवा करू शकतो याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. ज्याप्रमाणे आपण स्वामींच्या प्रकट दिना आणि पुण्यतिथीनिमित्त सेवा केल्या त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंसाठी अतिशय महत्त्वाचा आणि सेवा करण्याचा काळ आहे. मग आता आपण या काळातच का सेवा करायच्या, तर या काळात आपल्या पृथ्वीवर गुरुतत्व आणि स्वामीतत्व जास्तीत जास्त प्रमाणात अवतरलेले असते, म्हणून या काळात आपण जास्तीत जास्त सेवा करायच्या. या काळात सेवा केल्याने सेवा केल्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. आपल्याकडे जेवढा वेळ सेवेसाठी देता येईल तेवढा वेळ देऊन आपण सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता काहींना स्वामी सेवा करून देखील अनुभव प्रचिती येत नसेल तर काहींना लगेचच प्रचिती येते. तर तुम्ही असा विचार करत असाल की मी ही सेवा केली, एवढी सेवा केली, एवढ्या दिवस सेवा केली तरी मला फळ मिळालं नाही, प्रचिती आली नाही, माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या नाही, तर यामागे देखील काही कारणे असतात. स्वामींचे यामागे काहीतरी नियोजन असते. पण मैत्रिणींनो, आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला उशिरा का होईना पण मिळतेच. दुःख हे सर्वांनाच आहे, अगदी देवांना देखील आहे. अनेक संकट आपल्याला पार करावी लागतात. त्याचप्रमाणे दुःखामागे हे सुख हे असतंच, पण उशिरा मिळालेलं फळ देखील अधिक पटीनं चांगलं आणि गोड असतं. असंच आपल्या बाबतीत देखील असू शकते. तुम्ही जे स्वामींकडे मागितलं आहे त्याच्या जास्त पटीने स्वामी तुम्हाला देतात आणि स्वामी तुमची कोणतीच सेवा त्यांच्याकडे ठेवून घेत नाहीत. अगदी व्याजासकट ते तुम्हाला परत करतात, फक्त त्याची योग्य वेळ यावी लागते. नक्कीच आपल्याला स्वामी फळ देतात. तुम्ही नाराज न होता, कोणतेही विचार मनात न आणता तुम्ही स्वामी सेवा करा, नक्की तुम्हाला या सेवेचे फळ मिळते. या सेवांमुळे आपल्याला एक प्रकारचे समाधान देखील मिळते. फक्त आपण सेवा ही मनापासून केली पाहिजे, यातून एक प्रकारचा आनंद देखील मिळतो. आता आपण बघूया आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो. तर मैत्रिणींनो, दिनांक 1 जुलैपासून तुम्हाला या 21 दिवसांच्या सेवा सुरू करायच्या आहेत आणि या सेवा तुम्हाला 21 जुलै रोजी समाप्त करायच्या आहेत आणि स्वामीचरणी रुजू करायच्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात गुरुचरित्राचं पारायण केलं जातं आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण श्री स्वामी समर्थ मंदिराच्या मठात, केंद्रात किंवा घरी देखील करू शकता. पारायण कसं करायचं हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केला आहे, तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे पारायण करू शकता. जर तुम्हाला गुरुचरित्र जमत नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं 21 दिवसांचं पारायण करू शकता. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ दिव्य भव्य ग्रंथ असून हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे, त्यामुळे याचे पारायण तुम्ही 21 दिवसासाठी करू शकता. मैत्रिणींनो, या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, हे तुम्ही संपूर्ण वाचायचे आहेत, म्हणजेच एक पाठ म्हणजेच एक पूर्ण पारायण होतं. तर मैत्रिणींनो, हे पारायण कसं करायचं तर तुम्हाला नित्यसेवा तर माहितीच असेल, तुम्ही रोज 3 अध्याय वाचून 7 दिवसात हे पारायण पूर्ण करू शकता किंवा रोज 7 अध्याय वाचून तुम्ही 3 दिवसात हे पारायण पूर्ण करू शकता. आणि ज्यांना अगदी शक्य नाही किंवा वेळ नाही त्यांनी अगदी रोज एक अध्याय वाचून 21 दिवसात एक पाठ म्हणजेच एक पारायण पूर्ण करू शकता. मैत्रिणींनो, या सेवा दिवसभरात तुम्ही केव्हाही पूर्ण करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून या वेळेत आपण कोणतीही सेवा करायची नाही. ही वेळ सोडून आपण इतर वेळी केव्हाही ही सेवा करू शकतो, कारण दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ ही 12 ते 12:30 आहे, त्यामुळे या काळात कोणतीही सेवा करायची नाही. तुम्हाला जर पारायण करायला वेळ नसेल, अगर तुमच्याकडनं शक्य नसेल तर दुसरी सेवा म्हणजे तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. 21 दिवसात तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता आणि या तारक मंत्राचं तीर्थ देखील तयार करू शकता. हे तीर्थ कसं वापरायचं आणि हे तीर्थ कसं तयार करायचं, त्याचप्रमाणे तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं याचा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. आणि तारक मंत्र तुम्ही पठण 21 दिवस करू शकता. रोज एक वेळा जरी तुम्हाला जमलं तर तुम्ही ही सेवा करू शकता. रोज एक वेळा तारक मंत्र म्हणा, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 3 वेळा म्हणा. तुम्हाला जर तारक मंत्र पाठ असेल तर या तारक मंत्राच्या सेवेला फक्त 15 मिनिटं लागतात, त्यामुळे तुम्ही ही सेवा तर नक्कीच करू शकता. आणि जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही तारक मंत्र गुगलवरून डाउनलोड करून घेऊ शकता किंवा यूट्यूबवर असतो तो तुम्ही वाचू शकता किंवा म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सेवेला सुरुवात कशी करायची. तर मैत्रिणींनो, कोणतीही सेवा करण्याआधी तुम्ही स्वामींसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावून स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे, मगच सेवांना सुरुवात करायची आहे. आणि ह्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील देवांना, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, स्थानदेवतेला स्मरायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि मगच सेवांना सुरुवात करायची आहे. मग तुम्ही जरी पारायण करणार असाल तरी देखील तुम्ही सुरुवातीला आपल्या ग्रामदेवतेला, कुलदेवतेला आणि स्थानदेवतेला स्मरायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि जरी तुम्ही 11 वेळा तारक मंत्राचं पठण करणार असाल त्याआधी देखील तुम्ही आपल्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, स्थानदेवतेला स्मरण करूनच तुम्ही या सेवेला प्रारंभ करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 21 दिवस करू शकता, म्हणजे रोज 11 माळी जप तुम्ही करू शकता. ही सेवा देखील तुम्ही 21 दिवस करू शकता. आपण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि पुढची सेवा म्हणजे सकाळ संध्याकाळ आपण नित्यनियमाने स्वामींची आरती करायची आहे. आपल्याला इतर सेवा करणे शक्य नसेल तर अगदी 1 मिनिटाची सेवा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची आरती. तुम्हाला तुमच्या घरच्या कामामुळे, जॉबमुळे किंवा घरात लहान मुले असतील तर मी आधी सांगितलेल्या सेवा करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान आपण संध्याकाळी सकाळी दिवा लावण्याच्या वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांची अगदी 1 मिनिटाची आरती आहे ती देखील करून आपण 21 दिवसासाठी सेवा करू शकतो. मैत्रिणींनो, काहीच न करण्यापेक्षा किमान आरती एखादी सेवा केली तरी चालते. त्यामुळे आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती देखील करू शकतो. तर मैत्रिणींनो, जर काही आपल्या इच्छा असतील आणि त्या इच्छा आपल्याला पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर आपण या सेवा करताना संकल्प करावा आणि संकल्प करूनच या सेवांना प्रारंभ करावा. आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी दररोज स्वामी स्तवन देखील पठण करू शकता. आणि नित्यसेवेमध्ये दिलेलं स्वामी चरित्र अवतरणिका किंवा गुरुचरित्र अवतरणिका देखील तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने आपण सेवा करू शकतो. सेवा करताना अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर अजिबात परान्न घ्यायचं नाही. तेच गुरुचरित्र पारायण करतानाचे काही नियम आहेत ते पाळूनच तुम्ही पारायण करायचं. आणि या स्वामी समर्थ महाराजांच्या 21 दिवसांच्या सेवा करत असाल तर अजिबात मांसाहार करायचा नाही आणि परान्न देखील खायचं नाही. त्याचप्रमाणे आपण सेवा करताना अतिशय मनापासून सेवा करायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला काही अगदीच गरज पडली आणि बाहेरचं खायची वेळ आली तर तुम्ही गायत्री मंत्राचं पठण 3 वेळा करून ते अन्न खाऊ शकता. कारण आपण जी काही सेवा करायची आहे ती अगदी मनापासून करायची आहे. त्यामुळे जेवढे काही नियम आपल्याला पाळता येणं शक्य आहे ते नियम आपण पाळलेच पाहिजेत. आणि आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती चूक करायची नाही. तर आपण कोणतंही पारायण करत असताना किंवा तारक मंत्र म्हणत असताना जर तुम्ही पारायण वाचत असाल तर त्या प्रत्येक ओळीचा अर्थ अनर्थ समजावून घेऊन ती प्रत्येक ओळ अगदी व्यवस्थित आणि शांतपणे वाचूनच पारायण करायचं आहे. आपण जर अगदी गडबडीत गडबडीत एक 5-10 मिनिटात जर पारायण संपवू शकत असू तर ते अगदी चुकीचं आहे. आपण जे काही वाचन करणार आहोत ते अगदी स्पष्ट आणि आपल्या कानाला ऐकू येईल अशा आवाजात आपण पारायण करायचं आहे आणि आपण जे काही वाचत आहोत त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तारक मंत्र जरी म्हणणार असाल तरी तारक मंत्र म्हणताना त्या प्रत्येक ओळीचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. आपण काय म्हणत आहोत हे आपल्याला स्वतःला ऐकू आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण पारायण करायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, अगदी घाई गडबडीने कुठलीही गोष्ट करायची नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असताना देखील आपण अगदी घाई गडबडीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाही म्हणायचं. अगदी व्यवस्थित शांतपणे प्रत्येक शब्द व्यवस्थित उच्चारून आपण हा षडाक्षरी मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे शांतपणे आपण हे षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. अगदी थोड्या वेळाने प्रत्येक उच्चार स्पष्ट करून तुम्ही स्पीड वाढवून हा मंत्र म्हणू शकता, पण प्रत्येक उच्चार हा स्पष्ट असला पाहिजे. या चुका जर आपण केल्या, या चुका आपल्याला दिसून येत नाहीत, पण आपण या चुका केल्या, अगदी घाई गडबडीत सेवा केली, त्या प्रत्येक गोष्टीचा उच्चार जर स्पष्टपणे नाही केला तर त्याचे अर्थ वेगळे निघतात आणि आपल्याला त्या सेवेचे फळ मिळत नाही. मग अनेक लोकांना समजतच नाही की का मला सेवेचे फळ मिळाले नाही. जर तुम्ही असं घाई गडबडीत सेवा केला तर त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. म्हणून आपण प्रत्येक सेवा ही अगदी मनापासून आणि स्पष्ट उच्चारात ही सेवा करावी. आता या काळातच का सेवा करायची, तर या काळात आपल्या पृथ्वीवर स्वामीतत्व आणि गुरुतत्व जास्त प्रमाणात अवतरलेले असते. या काळात सेवा केल्याने सेवा केलेल्याचे फळ लवकर मिळते आणि आपल्याला अडचणीतून मार्ग मिळतो, आपल्या इच्छा पूर्ण होतात. फक्त एवढंच करायचं की जी काही सेवा आपण करू ती अगदी मनापासून करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.